समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
अंकलखोप तालुका पलूस येथील राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखान्यात शिपाई पद गेल्या पाच वर्षांपासून रिक्त आहे. या कारणामुळे स्वच्छता, लसीकरण आणि दैनंदिन कामांचा मोठा बोजा थेट पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस डी गडदे यांच्यावर आला आहे. डॉक्टर गडदे हे नागठाणे, अंकलखोप, सूर्यगाव, संतगाव आदी परिसरातील जनावर जनावरांवर उपचार करताना आपले कर्तव्य मनोभावे पार पाडत आहेत. मात्र शिपाई नसल्यामुळे दवाखान्यातील स्वच्छता राखणे, औषधोपचार साहित्य व्यवस्थापन, लसीकरण मोहिमा राबवणे तसेच इतर प्रशासकीय कामे यांची जबाबदारी त्यांनाच उचलावी लागत आहे. त्यामुळे त्यांच्या मुख्य वैद्यकीय सेवांवर परिणाम होऊन तारेवरची कसरत सुरू आहे. साधारणपणे ही कामे शिपायाकडे असावीत, परंतु गेल्या पाच वर्षांपासून हे पद रिक्त असल्याने डॉक्टरांना दुहेरी काम करावे लागत आहे. या परिस्थितीबद्दल स्थानिक ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त होत असून प्रशासनाने दवाखान्यातील रिक्त शिपाई पद तातडीने भरावे, जेणेकरून पशुवैद्यकीय सेवांमध्ये कोणताही अडथळा निर्माण होणार नाही, अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. दरम्यान जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयाकडून या पदभरती संदर्भात कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. त्यामुळे पशुपालक आणि ग्रामस्थातून प्रशासनाच्या दुर्लक्षावर टीका होत आहे.
नमस्कार, जय भीम. मी Yash Aivale, R P I Palus तालुका उपाध्यक्ष, युवक आघाडी. आज पलूस तालुक्या येथील अंकलखोप गावामध्ये व सहज सदिच्छा भेट दिली असता अ, या दवाखान्यामध्ये असं निदर्शनास आलं की दवाखान्यात डॉक्टरसाहेब एकटेच असून शिपाई पद हे बरेच वर्ष झाले रिक्त असून डॉक्टरसाहेब आपले स्वतःची कर्तव्य बजावत अ, त्या शिपायाचं सुद्धा कर्तव्य ते त्याचप्रमाणे निभवत आहेत. डॉक्टर साहेबांच्या दवाखान्यात आला असता मन अगदी प्रसन्न झालं. डॉक्टर साहेबांचं विचारपूस केली की डॉक्टर साहेब हे कसं, तर डॉक्टर साहेबांनी आम्हाला एक असं अ, एक वेगळंच उत्तर दिलं की मी माझ्या कामात कटाक्ष आहे. मी फक्त दवाखान्यात नसून तर ह्या दवाखान्याचं व्यवस्थित असं अ, राखणं हे सुद्धा माझं काम आहे. फक्त डॉक्टरच म्हणून नाही तर आणि सगळ्या या गोष्ट दवाखान्यातल्या गोष्टींवर सुद्धा माझं लक्ष असणं हे तेवढंच माझ्याकडं कर्तव्य आहे. डॉक्टर साहेबांची मी पूर्ण दवाखाना बघितला. डॉक्टर साहेबांनी एवढं असं स्वच्छ नीटनेटकं, जसं की आपण एखाद्या माणसांच्या दवाखान्यात आलो आहे असं वाटलं, या त्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. माझी अ, सरकारला निवेदनाद्वारे एकच मी विनंती करेन की या ठिकाणी लवकरात लवकर होईल तितक्या लवकर इथे एक शिपायाची भरती किंवा न- अ, नियुक्ती करावी, एवढंच मी या अ, निवेदनाद्वारे सांगेन. जय भीम, जय संविधान.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.